आज शिक्षक दिन साजरा केला जातोय. गेल्या साठ दिवसापासून तुम्ही या ठिकाणी आंदोलनाला बसले, काय सांगाल?
सर्वप्रथम मी शिक्षक दिनाच्या सर्व माझ्या शिक्षक बंधू भगिनींना खूप सारे हार्दिक शुभेच्छा देतो. गेल्या साठ दिवसापासून आमची मागणी एकच आहे की आम्हाला रोजंदारी तासिका तत्वावर आदेशित करा व आमच्या कामावर पाठवा. गुरुपौर्णिमा ही आमची आंदोलनातच झाली आणि आज शिक्षक दिनही आंदोलनातच आहे. विभागाचे मंत्री हे सुद्धा शिक्षकच आहेत, प्राध्यापक आहेत, परंतु जर त्यांना आमची दया माया किव येत नसेल तर हा फार मोठा पडलेला आम्हालाही प्रश्न आहे. तरीही आम्ही मंत्री महोदयांना विनंती वेळोवेळी करत आहोत की आम्हाला कायम करू नका, कायम होणे ही आमची मागणी नाहीच आहे, परंतु खाजगी कंपनीच्या माध्यमातून आदेश न देता रोजंदारी तासिका तत्वावर शासनाच्याच नियमावलीमध्ये आम्हाला आदेश द्यावे हे आमची पुन्हा पुन्हा शासनाकडे मागणी आहे आणि असणार आहे आणि त्या मागणीवर आम्ही ठाम आहोत.
काल कळवण तालुक्यामध्ये जो प्रकार घडला, मुलींना विषबाधा झाली, तर का असा प्रकार घडला असावा?
नक्कीच आम्ही माननीय मंत्री महोदयांना, माननीय मुख्यमंत्री महोदयांना वेळोवेळी सांगत गेलो की खाजगी कंपनीच्या माध्यमातून जी यंत्रणा तिकडे काम करते ती एवढी बारकाईने लक्ष देत नाही. आता कालच्या त्या घडलेली घटनेच्या वेळी त्यावेळी त्या ठिकाणी कर्मचाऱ्यांनी केलेला हलगर्जीपणा, कंपनीची लोक आहेत त्यांच्यावरती दबाव कोणाचा आहे, त्यांच्यावरती नियंत्रण कोणाचं आहे हे सुद्धा आपण बघायला पाहिजे. शासकीय यंत्रणेतला माणूस असं काही करू शकत नाही. जर त्या ठिकाणी आम्ही लोक असतो किंवा आमची लोक असती तर आमच्यावरती शासकीय यंत्रणेचा दबाव आहे, आम्ही शासकीय यंत्रणेमध्ये काम करून आहोत म्हणून त्या गोष्टीची आम्हाला जाणीव आहे. कदाचित हा प्रकार जो घडलेला आहे हा प्रकार घडूच दिला नसता आम्ही, कारण एकावन्न संख्या म्हणजे तुम्ही आदिवासी मुलांच्या सोबत काय खेळखंडोबा लावलाय का हा? आम्ही वेळोवेळी सांगतो की खाजगी कंपनीच्या माध्यमातून आलेला माणूस हा त्या ठिकाणी व्यवस्थित लक्ष देत नाही, परंतु शासन जर आमचं ऐकत नसेल तर यानंतर आम्हाला यापेक्षाही माझ्या सामाजिक सकल आदिवासी समाजाला वेगळं वेगळ्या पद्धतीचं कठोर पाऊल उचलावं लागेल.
काल आदिवासी मंत्र्यांनी एक स्टेटमेंट केलं आहे, त्यांनी एक पत्र काढलं, त्यानंतर तुमची भूमिका काय असणार आहे?
सर्वात महत्वाची गोष्ट, आम्ही मागी मागणी मागत असताना रोजंदारी तासिकावरच द्या अशी मागितली, परंतु काही गोष्टींच्या संदर्भामध्ये थोडंसं दडपण आणलं आणि त्याने आम्ही त्याला थोडंसं सहमती दिली, परंतु शासनाच्या परिपत्रकावर जर येत नसेल तर मात्र आम्ही कालच एक नऊ वाजता बैठक घेतली, प्रसार माध्यमांनी काल डिक्लेअर केलेलं आहे, आम्हाला रोजंदारी तासिका तत्वाने जर घेत असाल तर आम्ही पुढील जी काही गोष्ट असेल त्याला आम्ही मान्यता देऊ, तसं होत नसेल तर मात्र आम्ही इथे वर्षानुवर्ष बसायची वेळ आली तरी चालेल, कारण आम्ही तळागाळातले हाडामासाचे शिक्षक आहोत आणि त्यातही आदिवासी समाजाची लेकर आहोत, त्यामुळे ऊन वारा पाऊस हे काय आम्हाला नवीन नाही आणि लढा काय आमच्यासाठी नवीन नाही, कारण संविधान वाचवायला आम्ही आता सक्षम आहोत हे आता आम्ही जगाला ओरडून सांगत आहे.